करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का, पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
अकरा तारखेला भुसावळमध्ये महारॅली आणि महासभा असं एक प्रचाराची आमची सांगता होईल. आदरणीय बाळासाहेबांच्या सभेनंतर उत्साह प्रचंड वाढलेला आहे, वातावरणात एक सकारात्मकतेची लाट आहे. नऊ तारखेला आदरणीय सुजातभाई आंबेडकर जे आमचे युवा नेते आहेत त्यांची जामनेर येथे गिरीश महाजनांच्या गडावर आम्ही सभा लावलेली आहे. भुसावळमध्ये आम्ही येत्या दोन दिवसामध्ये मुस्लिम बांधवांसोबत संवाद करतोय, तर मुस्लिम समुदायासाठीची एक सभा होणार आहे.
एकंदरीत पूर्ण प्रचार पाहिला असता फार जोराने या ठिकाणी प्रचार सुरू आहे. पुढे कसं या ठिकाणी भाऊंचं कार्य असेल किंवा प्रचाराचं माध्यम असेल?
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रावेर लोकसभेसाठी दिलेले उमेदवार संजयदादा ब्राह्मणे यांचा प्रचार अगदी पूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये अतिशय जोरदार चालला आहे. सगळे तालुका कार्यकारिणी, तालुक्याचे सगळे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जोमाने गावागावात फिरतायत. आदरणीय बाळासाहेबांच्या सभेनंतर उत्साह प्रचंड वाढलेला आहे, वातावरणात एक सकारात्मकतेची लाट आहे आणि त्यातही नऊ तारखेला आदरणीय सुजातभाई आंबेडकर जे आमचे युवा नेते आहेत त्यांची जामनेर येथे गिरीश महाजनांच्या गडावर आम्ही सभा लावलेली आहे. नऊ तारखेला सकाळी अकरा वाजता ही सभा होणार आहे. त्यासोबतच भुसावळमध्ये आम्ही येत्या दोन दिवसामध्ये मुस्लिम बांधवांसोबत संवाद करतोय, तर मुस्लिम समुदायासाठीची एक सभा होणार आहे. मलकापूरमध्ये आमचं नऊ ता सात तारखेचं नियोजन आहे. आठ आणि दहा तारखेला रावेर आणि यावलसारख्या अतिशय महत्त्वाच्या ठिकाणांचं नियोजन आहे आणि अकरा तारखेला भुसावळमध्ये अ, महारॅली आणि महासभा असं एक अ, प्रचाराची आमची सांगता होईल आणि नक्कीच सगळेच कामाला लागले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.